छत्रपती शिवाजी महाराज यांनी निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्याचा राज्यकारभार हा सर्वसमावेशक होता. याचा आजच्या तरुणांनी आदर्श घेतला पाहिजे, असं मत दूधगंगा विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी व्यक्त केलं. ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमप्रसंगी बोलत होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन व मर्दानी खेळातील शस्त्रांची पूजा मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केली. पुढे बोलताना ते म्हणाले की आपल्या देशाची लोकशाही टिकवायची असेल तर देशातील प्रत्येक घटकाला न्याय मिळेल अशा पद्धतीनं राज्यकारभार केला पाहिजे आणि याचा आदर्श घ्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्यकारभाराचा आदर्श घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यामध्ये अनेक शूरवीर मावळे सहभागी झाले होते. त्यांच्या सहकार्यातूनच या स्वराज्याची निर्मिती झाली आहे. व्यवस्थापन, बुद्धिचातुर्य, युद्धनीती, पर्यावरण संवर्धन, संघटन इत्यादी अनेक कौशल्य छत्रपती शिवरायांच्या चरित्रातून आपण शिकली पाहिजेत, असं सांगितलं. यावेळी सहाय्यक शिक्षक नाथा चव्हाण, अजित कातरूट तसेच श्रुती लोहार, श्रेया बिसुरे, प्रगती मगर, श्रुती राजपूत इत्यादी विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं विद्यालयातील साक्षी कांडेकरी, प्रथमेश कांबळे, पृथ्वीराज पवार, मुनझ्झा शेख, वेदांत कांबळे व शांतिदुर्ग आखाड्याचे मार्गदर्शक महेश कांबळे यांनी लाठीकाठी, दांडपट्टा, तलवार, पिशा, विटा इत्यादी मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक सादरीकरण केलं. त्याचबरोबर झांज पथक, झेंडा नृत्य यांचं सादरीकरण केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पुरंदर कांबळे यांनी केलं तर आभार राजकुमार माने यांनी मानले. तर कागल येथील काळमवाडी धरणग्रस्त वसाहतमधील श्री साईनाथ कला क्रीडा मंडळ व ग्रामविकास समिती यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अमय जोशी यांच्या हस्ते शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्रमुख उपस्थित वसाहतीमधील ज्येष्ठ आनंदराव पाटील, प्रकाश कदम, दिनकर पाटील, रमेश मारुती पाटील, बळवंतराव पाटील, सुरेश गुरव, लहुजी पाटील आदी उपस्थित होते. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन, गुणवंतांचा सत्कार, शिवगर्जना यासह मध्यरात्री 1 ते 1:30 वाजेपर्यंत शिवजागर करण्यात आला. होम मिनिस्टरचा महिलांसाठीचा कार्यक्रम लक्षवेधी ठरला. सौ विद्या जाधव यांनी होम मिनिस्टरचा मान पटकावला. त्यांना पैठणी व ड्रेसिंग टेबल बक्षीस मिळालं. बक्षीस वितरण वसाहतीमधील मार्गदर्शक श्री अतुल जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. सुधीर पटकारे, भाऊ पाटील, कार्तिक पाटील, स्वप्नील पटकारे, रमेश कदम, विजय कदम, बबलू माने, अक्षय पटकारे तर सुभाष दळवी, सोन्या पाटील, राहुल पाटील, सुधीर पाटील, अमर शिंदे, अभिजित पाटील, सुभाष पाटील आदी युवा कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. होम मिनिस्टरचे अँकर विनायक सातोसे व सहकारी यांचा सत्कारही अतुल जोशी यांच्या हस्ते करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.